पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. शेवटचे श्वास मोजत असतो जेव्हा आत्मविश्वास, निराशेच्या खोल डोहात गुदमरत असतो श्वास, विविध रूपातून सर्व साक्षी तो येतो, अवचित देत प्रकाश आणि नव्याने पुन्हा रुजवतो आकाशाचा अदम्य ध्यास. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता क्षीणली वेद वाचा, विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधूनी पाहे.
रामदास स्वामी म्हणतात, इतर देवांना आधार वाटणारा परमेश्वर निराकार आहे.
निराकार म्हणजे
म्हणजे ज्याला आकार नाही असा.
म्हणजे
म्हणजे बघ हं, माणसांवर कधी कधी संकट येतं, कसला तरी त्रास होत असतो, होईल ना सगळं नीट अशी भीती वाटत असते. मग त्यावेळी काय करतात माणसं?
देवाला नमस्कार करतात.
तुम्हाला माहितीच आहे, मोक्ष ऑटिस्टिक आहे आणि मी त्याला एकटीने वाढवलंय. खरंच माझा विश्वास आहे, महादेवानी आणि दुर्गेनीच मला दरवेळी वाचवलंय.
पण म्हणजे मूर्तीमध्ये किंवा फोटोमध्ये जसं तुम्ही देवाचं रूप बघता तशा देवाने येऊन तुम्हाला वाचवलंय का हो?
नाही हो, माझा तसं विश्वास आहे.
विश्वास हे सुद्धा परमेश्वराचं निराकार असं रूपच आहे. माझं चांगलंच होणार, महादेव आणि दुर्गा माझ्या पाठीशी आहेत, माझं कोणी वाकडं करू शकणार नाही. हा जो तुमच्या मनातला विश्वास आहे ना, तो विश्वास तुमच्या मनाची शक्ती वाढवतो आणि मग त्या शक्तीचा प्रभाव आजूबाजूच्या परिस्थितीवर, लोकांवर, सगळ्यावरती होतो आणि मग तुमच्या मनात जे असतं ते तसं घडतं. यालाच म्हणतात ना, कायनात भी साथ देती है.
हां, खरंय. मोक्ष अडीच वर्षाचा असताना मी घराला कुलूप लावत होते, तेवढ्यात माझ्या मागेच उभा असणारा मोक्ष अचानक पळत सुटला. मी आपली रस्त्यावर आले, त्याला शोधून शोधून थकले आणि मग रडत रडत रस्त्यावरच बसले. तेव्हा अचानक कोणीतरी पाठीवर थोपटलं. म्हातारे गृहस्थ होते. म्हणाले, गिरणीवाले पाशी तू म्हणतेस तसा एक मुलगा बसलाय. मिळाला मला तो तिथे.
असं जे जे आपल्या हिताचं भल्याचं आजूबाजूला घडत असतं आपल्यासाठी, तो म्हणजे निराकार असा परमेश्वर, जो शब्दांमध्ये सांगता येत नाही, पण शब्दांच्या पलीकडची समजण्याची गोष्ट आहे ती.
जया सांगता क्षीणली वेद वाचा.
वेद म्हणजे खूप खूप अभ्यास करून अनेक ऋषींनी लिहिलेली मोठी मोठी आणि अभ्यासपूर्ण अशी पुस्तकं. निराकार परमेश्वर म्हणजे काय हे लोकांना सांगताना थकली दमली, म्हणजे
पुस्तक थकली.
त्यांना ते शक्य झालं नाही. इतकं मोठं आहे निराकार परमेश्वराचं रूप असं म्हटलंय दुसऱ्या ओळीत. कधी कधी असं होतं बघ, आपल्याला ना कशाचं तरी खूप खूप वाईट वाटत असतो, सगळ्याचा राग राग सुद्धा येत असतो काही म्हणजे काही मनासारखं होत नसतं आणि मग आपल्याला अगदी रडू रडू येत असतं. पण मग अशा वेळेला कधीतरी एखादी छानशी कविता आई वाचून दाखवते, एखादी छानशी गोष्ट सांगते आणि आपल्याला मस्त वाटायला लागतो. हा निराकार परमेश्वरच आहे जो या सगळ्या योजना, सगळ्या घटना आपल्यासाठी घडवून आणत असतो. आणि मग आता ह्या सगळ्याचं किती किती म्हणून वर्णन करायचं, म्हणून वेद थकले, वेद लिहिणारे थकले असं म्हटलंय.
खरंय, मोक्षाला एकटीने मी वाढवले तेव्हा एवढ्या त्रासाने मी गेली आहे की मला बऱ्याचदा असं वाटतं की मी जिवंत कशी आहे. पण मग मोक्षकडे पाहिलं की वाटतं की मोक्षमुळेच मी जिवंत आहे.
आता बघा, मोक्षला तुमचा प्रत्यक्ष आधार आहे, कारण तुम्ही त्याच्या आई आहात, तुम्ही त्याला शिकवता, त्याला समजून घेता, त्याचं संगोपन करता. पण मोक्ष तर असं काही तुमच्यासाठी करत नाहीये, तरी सुद्धा तुम्ही आता पटकन काय म्हणालात की मोक्षमुळे मला जगावंसं वाटतंय. म्हणजेच तुमच्या जगण्याचं कारण मोक्षमध्ये आहे, ही सुद्धा एक योजना आहे आणि हाच तो निराकार परमेश्वर आहे.
किती छान सांगताय ना तुम्ही हे सगळं. मोक्षाला पण हे सगळं समजलं असतं तर किती बरं झालं असतं.
नाही नाही, पण तुम्ही असं का समजताय की त्याला समजत नाहीये? आपण जे बोलतोय ना ते तुम्हाला आणि मला जेवढं समजतंय त्याच्याहीपेक्षा जास्त त्याला समजत असेल. फक्त कदाचित आपल्या भाषेमध्ये आणि आपल्या शब्दांमध्ये आपल्यासारखं तो आपल्याशी ते बोलू शकत नसेल, पण म्हणजे त्याला ते समजत नसेल असं नाही हं. हाच तो निराकार परमेश्वर.
माझ्या मोक्षाबद्दल आजपर्यंत एवढं चांगलं कुणीच कधीच बोललं नाहीये. तुमच्या बोलण्यामुळे मला किती चांगलं वाटतंय हे मी कसं सांगू.
नकाच सांगू, निराकार परमेश्वराचं स्वरूप सगळ्यांना समजवताना वेद सुद्धा जिथे थकले तिथे आपण कोण? फार तर आपण असं म्हणू शकतो की हा असा मनाच्या श्लोकांचा अर्थ समजून घेणारा व्हिडिओ एकत्र करणं
आणि त्याच्या आधी तुम्ही ऑटिस्टिक मुलांसाठी मनाचे श्लोकांची स्पर्धा घेणं.
आणि त्यात तुम्ही अमराठी असून सुद्धा मोक्षाला तयार करणं आणि त्याला भाग घ्यायला लावणं, ही सुद्धा सगळी परमेश्वराचीच योजना आहे.
आमच्या ज्येष्ठ नागरिक संघात एका गतिमंद मुलाने वडिलांच्या वाढदिवसानिमित्त मनोगत व्यक्त केले होते. तो मनोभावे रोज विठ्ठल मंदिरात जायचा. तो एकदा घाईघाईत मित्रासोबत जात होता. त्याला वाटेत खड्डा दिसलाच नाही आणि तो खड्ड्यात पडला. नंतर त्याला विठ्ठलानं हात दिला आणि तो सुखरूपपणे बाहेर आला. हा किस्सा ऐकल्यानंतर आम्ही त्याला विचारलं, तू बाहेर आलास तेव्हा आजूबाजूला लोक होती का रे? तो हो म्हणाला. लोकांच्या रूपात त्याला विठ्ठल दिसला आणि त्या लोकांनी त्याला बाहेर काढले होते.
विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधूनी पाहे.
विवेक म्हणजे?
विवेक म्हणजे नीट विचार करून जे योग्य आहे तसंच वागणं.
तदाकार म्हणजे आपण सुद्धा परमेश्वरासारखे व्हायचे.
हो ना?
अगदी बरोबर. देव सगळीकडे असं म्हणताना जेव्हा जेव्हा आपण संकटात सापडतो तेव्हा जसं कोणीतरी आपल्यासाठी देवासारखं धावून येतं ना, तसंच आपण सुद्धा कोणासाठी तरी देवासारखं धावून जायचं, म्हणजेच त्या निराकार अशा परमेश्वराशी एकरूप व्हायचं. आपल्यातला विवेक संपला ना की आपल्यातला माणूस हरवतो, परमेश्वर संपतो, आपल्यातला चांगुलपणा नाहीसा होतो आणि मग कोणाला तरी मदतीची गरज असताना सुद्धा माणुसकी विसरून आपण तो कोणत्या जातीचा आहे, तो कोणत्या धर्माचा आहे याचा विचार पहिल्यांदा करतो आणि मदत करायचं टाळतो. हा, आपण देवासारखं वागायचं याचा अर्थ कोणी कसंही वागलं, कितीही अन्याय करत असलं, अधर्माने वागत असलं तरी ते आपण सहन करायचं, त्यांना माफ करायचं सदैव, असा त्याचा अर्थ नाही. हं. परमेश्वरानं सुद्धा जेव्हा जेव्हा अन्यायाचा अतिरेक झाला, अधर्म वाढला, तेव्हा तेव्हा अवतार घेतलेला आहे तो अन्यायाचा नाश करण्यासाठी. त्यामुळे आपण सुद्धा आपल्यातल्या परमेश्वरी अंशाला जागं ठेवायचं म्हणजे अन्यायाचा प्रतिकार करायचाच, तो दुसऱ्यांवरचा असो किंवा स्वतःवरचा असो, सहन करायचा नाही. आणि मग शस्त्र कसलं उपसायचं? सुरा घेऊन खुपसायचं का? बंदूक चालवायची का? तर नाही. आपण कायद्याचं शस्त्र उगारायचं, पोलिसांची मदत घ्यायची, आजूबाजूच्या लोकांची मदत घ्यायची, लहान मुलांनी मोठ्या माणसांची आणि मोठ्यांनी आपल्या आप्तेष्टांच्या मदतीनं किंवा स्वसमर्थावरती असा लढा दिलाच पाहिजे. हेच आपले शंखचक्र गदा आहेत, हे लक्षात ठेवायचं.
मी सुद्धा शिक्षणाचा आणि कायद्याचा शस्त्र योग्य वेळे वापरलाच आहे.
अनुराधाताई, जागतिक पातळीवर तुम्ही मनाच्या श्लोकाची स्पर्धा घेतली होती. हजारो स्पर्धकांनी त्यात भाग घेतला होता. स्पर्धा संपली तरी तुम्ही अजून आमच्या संपर्कात आहात आणि आमच्यासोबत व्हिडिओ करतायत, ही गोष्ट खूप छान आणि खूप मोठी आहे. जीवनातली उदाहरणं देऊन तुम्ही खूप सोप्या शब्दात आम्हाला समजावून सांगताय, खूप छान वाटते.
अनुराधाताई, तुमच्या सोबत खरंच माझा व्हिडिओ होणार आहे.
हो अरे, म्हणूनच तर ते आपल्याशी बोलतायत ना. त्यांनी घेतलेल्या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेत भाग घेतला होतास ना तू, बक्षीस मिळालं होतं ना तुला.
हो, मजा आली.
मला सुद्धा खूप खूप आनंद झाला बरं का तुमच्याशी बोलताना.
तुम्ही ऑटिस्टिक आणि गतिमंद मुलांसाठी मनाच्या श्लोकांची स्पर्धा घेतली, यांचे व्हिडिओ तुमच्या चॅनलवर अपलोड केलेत, त्याच्या लिंक आम्हाला पाठवल्यात. त्याच्यामुळे आमच्यासारख्या पालकांना केवढा आनंद दिलाय तुम्ही. नाहीतर त्या मुलांना समाजात खूप वेगळी वागणूक मिळते हो.
हो, दुर्दैवानी होतं खरं असं.
तुमच्यामुळे आम्हाला आम्ही पण काहीतरी करू शकतो असा आत्मविश्वास मिळाला आहे.
अहो, मी फक्त निमित्त आहे. निराकार अशा परमेश्वराचा अनुभव आपण सगळेजण आत्ता घेतोय हे मात्र नक्की. मनाची शक्ती खूप मोठी असते. मनाच्या सामर्थ्याचा वापर करून योग्य ठिकाणी योग्य पावलं उचलण्यासाठी या श्लोकांचा आपण आपल्या जगण्यात कसा उपयोग करून घेऊ शकतो हे सांगण्यासाठी सोप्या भाषेमध्ये छोटे छोटे उदाहरणं देत मी हे व्हिडिओज करते. हा उपक्रम जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर नक्की चॅनेल सबस्क्राईब करा, कारण त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळे व्हिडिओ सहजतेनं बघता येतील आणि इतरांना सुद्धा सहजतेनं पाठवता येतील. संस्कारांचा वारसा घराघरात रुजवावा ही आपली सगळ्यांचीच जबाबदारी आहे ना, म्हणून ही विनंती तुम्हाला करतेय. itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर samarth.